सतरा डिसेंबर, आमचा पस्तीसावा दिवस चालला आहे. सकाळच्या आठ वाजलेत. आम्हाला खूप दिवसानंतर नर्मदा किनाऱ्यावरून जायला मिळते. काल सकाळी गणपतीच्या देवळात व्यवस्था होती राहायची, राहिलं आणि किनाऱ्यावरून जायचं आहे म्हणताना थोडं उशिरा मी निघालो. किनाऱ्याचा रस्ता, ही नदी, लोक येत आहेत. सिनोर मागे राहिलं, सिनोर गावाचं नाव मागे राहिलं. काय आहे, नदीच्या किनाऱ्यावरून जाताना <clears throat> माणसाला टायर्डनेस वाटत नाही. रस्त्यातून जात असताना खूप टायर्ड होतं माणूस, पण इथून जात असताना पायवाट असलं तरी तरी देखील एक एक काही म्हणजे एक एनर्जी आल्यासारखं वाटतं, शक्ती येते आणि चालताना काही त्रास होत नाही. खूप मोठी इथं जे समोर दिसतं ते आयलँडच आहे, टापू बनवत जाते नर्मदा मध्ये मध्ये. हे जे समोर दिसतंय हे एक टापूच आहे, म्हणजे आयलँडच आहे. त्या आयलँडच्या पलीकडे पण नदी वाहते आणि इथं पण नदी वाहत असते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
छान रस्ते आहे. हे असे सगळे नाले आहेत. हे एक नाला आहे, नदीला येऊन मिळतं. खाली इथं ब्रिज घातलेलं आहे, चालायला काही त्रास नाही आहे. ब्रिजवरून आम्ही निघत असतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी उठल्यानंतर चालताना थोडं वेळपर्यंत, म्हणजे अगदी सूर्य चमकेपर्यंत पाणी वाहत असते नाकातून आणि डोळ्यातून. खर्चीप सगळं ओले झालेले असते थोडा वेळ. मग आता असं सूर्य आल्यानंतर आता काही वाटत नाही.
हाँ, वो है मस्जिद है।
क्या हुआ? हाँ, नर्मदे है, रास्ता नहीं है?
नर्मदे है। हाँ हाँ है रास्ता।
हाँ चलो. क्या हुआ यादव जी, रास्ता मिल रहा है? रास्ता है कि नहीं? नहीं है लगता है.
हाँ ठीक है, बोल रहे पहले दर्शन कर लो फिर उतर जाना।
हाँ क्या?
दर्शन करके फिर नीचे उतर जाना उधर।
अच्छा, उधर से नीचे उतरना है फिर. आता किनारा सोडून वरती जातोय आम्ही.
बाबा वो बोल रहे दर्शन करके नीचे उतर जाना है, रास्ता है।
अच्छा, हाँ हाँ
हाँ नीचे उतरने के रास्ता है, मंदिर से दर्शन करके। मंदिर का दर्शन करें का है। हाँ और फिर नीचे उतर जाओ, नाव वाले भैया बोल रहे हैं।
हाँ, कोई मंदिर है उसका दर्शन करके फिर रास्ता मिलेगा. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. तिथं वरती मंदिर आहे आणि तिथपर्यंत म्हणजे नदी क्रॉस करायला रस्ता नाही आहे. चढ चढावी आणि परत खाली उतर. मंदिर आहे तिथे दर्शन घेऊन परत खाली उतरायला जागा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भंडारेश्वर महाराजांचं मंदिर आणि भंडारेश्वर जे शिवलिंग आहे हे स्वय स्वयंभू आहे म्हणतात. ही मूर्ती आहे ती ही.
ही स्वयंभू आहे, स्वयंभू मूर्ती आहे. ही नर्मदा माची मूर्ती,
भंडारेश्वर महादेव।
भंडारेश्वर महादेव स्वयंभू मूर्ती है, स्वयंभू लिंग है.
बाबा ने बुलाया, तुम तो नीचे से ही जा रहे हैं.
हाँ, इसी का दर्शन करने के लिए ऊपर बुलाया बाबा ने.
बोले ऊपर आओ ऊपर.
हे किशोरलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे नवग्रह आहेत. बुध, शुक्र, चंद्र, गुरु, सूर्य, मंगळ, केतू, शनी, राहू आणि ही अंबाबाई. ही अंबाबाई. पाताळेश्वर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. काशी विश्वनाथ महादेव.
नवीनीकरण चाललेलं आहे, काम चाललंय. आणि ही वरून
अब इधर कहाँ जाने का बाबा ऊपर?
मैया दिसते.
ऊपर से वो रोड़े थी थोड़ा आगे जाओगे ये वो अनसुआ माता ने बोल लगा है, इधर बताया है कोई आश्रम है, ये बापू बोल के गए काले कि जो कोई भी आएगा ऊपर मोकलना, वो चाय वो नाश्ता करके जाएंगे, फिर भी जाएंगे।
हाँ नहीं, अनसुईया माता तो इधर बता रहे हैं। हाँ हाँ हाँ, फिर जाएंगे। तो अभी कौन सा आश्रम जाने का?
ये कुपालू आश्रम है।
गोपाल।
हाँ कुपाल।
अच्छा
અને અહીંથી જાઓ ને તો સીધું આગળ જતું રહેવાય કંજેટાની આગળ.
हाँ, किनारे किनारे जाना है।
કિનારે પછી કિનારે ઉતરી જવાશે. આગળ આગળ જે પેલું મંદિર છે ને,
स्वयंभू भंडारेश्वरचं मंदिर प्राचीन काळातलं आहे.
नहीं टावर वाला तो
वडाचं झाड आहे, किती वर्षामागचं माहीत नाही. दोन तीन वडाचे, एक वडाचं झाड झालं ना तेच म्हणजे वरून मूळ येतात आणि खाली जमिनीला टेकून ते झाड बनतंय.
પણ બાપુ પેલા મંદિરે બાપુ પેલા કઈ ગયેલા.
ये जो एरो बना यही बना हुआ एरो साहब।
छान मंदिर आहे.
क्या ये बस ये रास्ता जो ये एरा लगा है, ये अगर जाओगे बोर्ड लगा है इधर से ત્યારે જ निकलना।
काशी विश्वनाथ महादेव. हा, हे काशी विश्वनाथचं मंदिर आहे. दीपस्तंभ केलेले आहेत. मैया इकडे जायला आली पश्चिमेला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे नऊ पन्नास झालेले आहेत आणि आम्ही अजूनही किनाऱ्यावरून चालतोय. हा नदीचा किनारा छान वाटू लागलाय.
मागची बाजू. नदी भरून आली म्हणजे इथं वरपर्यंत येते आणि सगळे आयलँड त्याचे डुबून जातात, टापू सगळे डुबून जातात. इथं वरपर्यंत येतात ना. हे काय, जिथं जिथं कपडे अडकलेत, कचरा अडकले, नदी तिथपर्यंत येते. माहीत नाही कुठपर्यंत किनारा मिळते आम्हाला. परत आता वरती चढावं लागलं आम्हाला. आणखीन एका मंदिरात बालभोग वगैरे घेतलं. बालभोग म्हणजे थोडंसं काही खायला आणि चहाच्या ऐवजी काढा मिळाला प्यायला. मग तिथूनच परत आम्ही खाली उतरलो. आता पुन्हा वरती जायचं, कुठं येते पाहूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे तीन वाजलेत. जेवण वगैरे करून आम्ही आता बद्रिका आश्रमला पोचलोय. पुढे आम्हाला चांदोदला जायचं आहे. बद्रिक आश्रममध्ये विष्णूचं दर्शन घेऊन पुढे जायचं ठरवलंय. बद्रिक आश्रमची गोशाळा, ही पूर्ण गोशाळा आहे.
केदारेश्वर महादेव. हम्म, मंदिर बंद आहे, आम्ही चुकीच्या वेळेला आलो. जिथे नारायण आहे तिथं शंकराचं पण असतं. ते दोन्ही मिळूनच धाम होतं. जसं बद्रीनाथ आहे आणि केदारनाथ आहे त्याप्रमाणे हे मंदिराला जायचा रस्ता. उत्तरां बद्रीं गन्तुं शक्तस्वेद वरानने दक्षिणां बद्रीं गच्छेत् समं पुण्यमाप्नुयात्. चण्डिकाव्यासयोर्मध्ये चोत्तरस्मिन् तटे स्थितां यत्रास्ति नर्मदा पुण्या नारायण तपस्थलीं. सौभाग्यशाली तीर्थं यत् बद्रीनारायणेश्वरं पावनं रमणीयं च ज्ञानमोक्षप्रदं नृप. द्रष्टा नारायणं साक्षात् यः पूजयति शंकरं पापनाशं तथा भक्तिं विन्दात् यत्र जनोत्तमः. आम्ही दक्षिण तटावर असताना या पुलाच्या त्या पलीकडनं आलो होतो. पोईचा म्हणतात त्याला, पोईचा गावाचं नाव. हा पूल आहे आणि ही बद्रिका आश्रमच्या आश्रम नदी किनाऱ्यावरती आहे, म्हणजे उत्तर तटावरती आहे, उत्तर तटावर. तसं दक्षिण तट हे पितृलोकांचं आणि उत्तर तट हे देवलोकांचं आहे. म्हणून इथं विष्णूचे जास्तीत जास्त मंदिरे मिळतील. त्या पलीकडं दक्षिण तटावरती ईश्वराचे खूप सारे मंदिर आहेत. इथे ईश्वर पण आहे आणि विष्णू पण आहे. म्हणूनच बद्रिका आश्रममध्ये हरिहरेश्वरचं एक मूर्ती दाखवलेली आहे. हरे हरिहरेश्वरची मूर्ती दाखवलेली आहे. खूप मोठं ब्रिज आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, दक्षिण तटावरती काढलेला व्हिडिओ. इथून मला ते ब्रिज मोठं दाखवता येत नाही आहे. बद्रीनाथ मूर्तिं यां नर्मदायाः तटे स्थिता भक्तया पश्यति तस्य स्यात् साफल्यं नेत्रपादयोः. अन्यत्र मरणान्मुक्तिः तपस्सैव प्रवर्तते. बद्रीश दर्शनान्मुक्तिः सौरवशान्तिप्रदा भुवि. हरि ओम तत्सत्. ओम नमो नारायणाय. ओम बद्रीनारायणो देवो लक्ष्मीनाथ परात्परः. तद्दर्शनं महापुण्यं सर्वकिल्बिषनाशनम्. शङ्खचक्रगदापाय धारिण दिव्यमूर्तये बद्रीनाथाय सौम्याय नमो नारायणाय मे. नमो नारायणाय मे. नमो नारायणाय मे.
लीजिए अगर आप वो करते हैं तो। गुजराती जानते हैं क्या?
हिंदी जानते हैं।
हाँ ठीक है, हिंदी वालों को संस्कृत वालों तो पढ़ ही देंगे, ऐसे ही दर्शन है।
बद्री नारायणेश्वर ईश्वराचं लिंग पण आहे आणि बद्रीनाथ पण आहे. बद्री नारायणेश्वर, अर्धनारेश्वर.
सॉरी सॉरी, हे अर्धनारीश्वर नाही आहे, हे हरिहरेश्वर आहे. हरी आणि हर दोघांचं मिलन हरिहरेश्वर. हे महामंडलेश्वर पूज्यपाद स्वामी महेश्वरानंदजी महाराज. अंबाबाई, शेरावाली, आदिशक्ती. आंजनेय नमः, वायुपुत्राय नमः. एक गणेशाची मूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बद्रिकाश्रम महिमा.